मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज मी तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असा एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला आवडेल अशी मी नक्की आशा करते. तर चला तर आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला. तर मी जे काही सोशल मीडिया आहे, सोशल मीडिया हा आजकालच्या जमान्यामध्ये प्रत्येक व्यक्ती हा वापरत असतो, अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत. आणि आपणही स्वतः त्याच्यामध्ये जास्त, आता तुम्हाला असं वाटतं की एक छोटासा मोबाईल, तुम्हाला माहिती आहे या मोबाईलमध्ये तुम्ही जर चांगल्यासाठी जर वापर केला तर याच्यामध्ये तुम्ही लाखो रुपये कमवू शकता, चांगला बिझनेस करू शकता. आणि याच्यामध्ये दोन प्रकार आहे, तुम्ही वाईटासाठी वापर करू शकता, पण असं नाही आहे, मोबाईल हा प्रत्येकजण चांगल्यासाठीच यूज करत असतो. आपण स्वतःला कुठेतरी कुठेतरी चांगलं मेंटेन करण्यासाठी, स्वतःला घडवण्यासाठी, डेव्हलप करण्यासाठी स्वतःला हा मोबाईल आपण यूज करू शकतो. आणि करोडो लोक पडलेले आहे की या मोबाईलवरतीच बिझनेस करत आहेत आणि या मोबाईलवरतूनच लोक जास्तीत जास्त पैसा कमवत आहे. मग आता मला सांगा, मोबाईल हा प्रत्येक व्यक्ती वापरतो, सोशल मीडिया हा प्रत्येक व्यक्ती वापरतो, अगदी नोकरदार, जो गृहिणी आहेत, अगदी महिला जी आहेत त्या महिलाही असा मोबाईल वापरतात. परत जी काही कॉलेज स्टुडंट आहेत, सगळेच जण आजकाल कोणाला आयफोन हवा असेल, कोणाला अँड्रॉइड मोबाईल हवा असेल, कोणाचा दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार. मग मला सांगा, आपण जर एवढे भारी मोबाईल वापरतो, आपण इंटरनेट वापरतो, आपल्याला इंटरनेटची सगळी काही माहिती आहे, मग असं का की digital ची माहिती नाही आहे म्हणून? असे जवळपास तरी म्हटलं ना, मी चार वर्षापासून मी digital marketing करते, माझ्या आजपर्यंत असं निदर्शनात आलेलं आहे जवळपास पन्नास टक्के लोकांना digital मार्केटिंगची माहिती नाही, पन्नास टक्के लोकांना माहीत आहे. ज्यांना माहीत आहे ते समोरून आपल्याकडे येतात, त्यांना जास्त digital विषयी माहिती सांगायची गरज पडत नाही. पण ज्या लोकांना माहीत नाही आहे ना, अशी लोक आपल्याकडे येतात ना, तर ते म्हणतात digital नेमकं काय, आम्हाला माहीतच नाही. तर मग नेमकं असं का बरं, असं का लोकांच्यात होतंय, असा गैरसमज का होतोय की digital विषयी माहीत नसतं. तुम्ही इंस्टाग्राम वापरता, फेसबुक वापरता, आता ज्या वेळेस तुम्ही इंस्टाग्रामवरती एखादा व्हिडिओ पाहत असाल तर त्या व्हिडिओमध्ये अचानक आपल्याला स्पॉन्सर ॲड म्हणून नाव येतं. ज्या वेळेस तिथं स्पॉन्सर ॲड म्हणून नाव येईल ना, तर ती समजायचं ही कुणीतरी ॲडव्हर्टाईज स्पॉन्सर केलेली आहे, ही फेसबुकला पेमेंट भरून चालू केलेली आहे. तर मी जर फेसबुक ओपन केलं ना, तर माझ्याकडे एवढ्या ॲडव्हर्टाईज येतात, सगळे स्पॉन्सर असतात. मी स्वतः विचार करते की कितीतरी लोक असे आहेत की ती स्पॉन्सर जवळपास पन्नास साठ सत्तर ऐंशी टक्के लोक जे आहेत ते स्पॉन्सर ॲडव्हर्टाईजच यूज करतात. मग आता माझं म्हणणं एवढंच आहे की ज्या महिला आहेत त्या महिलांना भरपूर जणांना की digital marketing नेमकं काय, मग तो मोबाईल आपण वापरतो तर मोबाईल फक्त आपण काही कोणाशी गप्पा मारण्यासाठी good morning, good night, hi bye, चाय पिले का हे विचारण्यासाठी आपण यूज करतो. हे नाही करायचं. आपल्यासाठी चाय पिण्यासाठी कोणी उपाशी राहत नाही, मी तुम्हाला सांगते, कोणी आपल्यासाठी जेवणासाठी उपाशी राहत नाही. मग आपण एवढा वेळात वेळ काढून त्यांना विचारायची गरज काय, तुम्ही जेवले का, तुम्ही चाय पिले का, ते सगळं सोडा, त्याच्याकडे नका लक्ष देऊ, ते आपल्या कामाचं नाही. कोणी आपल्यासाठी थांबत नाही, कोणी जेवणाचं थांबत नाही, कोणी चायचं थांबत नाही, कोणी फिरायचं थांबत नाही, कोणालाही कोणासाठी वेळ देत नाही. आपणच त्यांच्यासाठी वेळ काढतो, ते आपल्यासाठी वेळ काढत नाही. आपण स्वतःहून त्यांना मेसेज करतो, ते आपल्याला मेसेज करतात का नाही. मग त्याच्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, आपण स्वतःच्या बुद्धीचा वापर केला पाहिजे. आपण स्वतः कुठे चाललोय, जमाना कुठे चाललाय, जग कुठे चाललंय आणि आपण कुठे चाललोय, तर ह्या गोष्टीवरती विचार केला पाहिजे मित्रांनो. याच्यावरती खूप सारा आपण मागे आहोत, याच्यामध्ये खूप आपल्याला बदल केला पाहिजे, स्वतःला डेव्हलप केलंच पाहिजे. का केलं पाहिजे सांगा बरं, काय गरज आहे आपल्याला डेव्हलप करायची? तुम्ही म्हणाल मॅडम काय गरज आहे आम्हाला डेव्हलप करायची? अरे असं नाही मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपल्याला प्रत्येकाला आपल्याला पैसा कमवायचा आहे. जे काम असेल ते अगदी खुशीने आणि आनंदानेच केलं पाहिजे. जर तुम्ही विदेशातल्या लोकांची माहिती घेतली तर ते तिकडे तर नोकर जे काय नोकरीसाठी जे घरकामासाठी मोठ्या मोठ्या शहरांनी बायकाही मिळत नाही, त्यांच्याकडे साफसफाईसाठी आठ दिवसातून एकदा येत असतात आणि मग ते आठ दिवसाची सगळी साफसफाई करून जातात. तर तसं आपल्याकडे मॅन पॉवर भरपूर आहे, पण आपण आपल्याकडे बुद्धी पण आहे, पण आपण वापर करत नाही. आणि विदेशात काय होतं, त्यांच्याकडे मॅन पॉवर नाही आहे, तेवढी बुद्धी ते त्याच्या बिझनेसवरती खर्च करतात. लेडीज असू, अगदी दहावीनंतर जी मुलं त्यांची कॉलेजला जातात ते आईवडिलांकडे न राहता ती हॉस्टेलला राहून स्वतः कमवायला शिकतात. ते कोणी मग मार्केटिंग करतं, कोणी कोणी स्विगी, कुठं झोमॅटो, असे ते असतात भरपूर पैशावाले, पण ते असं म्हणत नाही की ही कामं आम्ही का करू. आणि आपल्याकडे नाही नाही ते काम कोण करणार, ते कंटाळा येतो, तिथे बडबड करावं लागते, तिकडे इकडे जावं लागतं, उन्हात फिरावं लागतं. अरे वा, मग ठीक आहे ना, हे सगळं सोडा, मग तुम्ही हे सगळं नका करू, नका जाऊ तुम्ही लोकांच्या हाताखाली काम करायला. मी म्हणत नाहीये की आपण दुसऱ्यांच्याच हाताखाली काम केल्यानंतरच आपण जॉब करू शकतो, मगच आपल्याकडे पैसा कमवू शकतो. अगदी आपण घरामध्ये दोन ते तीन तास काम करून तुम्ही नाही म्हटलं तरी मी तर म्हणेल तुम्ही लाख रुपये मी म्हणेल, पण तुम्ही अगदी दहा ते पंधरा वीसच हजार रुपये म्हणा, जर असं जर आपल्या इकडल्या महिलांनी केलं, घर बसल्या दोन ते तीन तास काम करून स्वतःची बुद्धी चालवून जर आपल्या संसाराला हातभार लावला तर मला असं वाटतंय की भांडणाचा प्रकार तर पूर्ण मला असं वाटतंय महाराष्ट्र तर भांडणावर मुक्तच होईल. कोणाच्याच घरात भांडणं होणार नाही, काहीच होणार नाही. कारण भांडणं होण्याला कारण एवढंच आहे की आपण ज्या वेळेस आपण एकदम त्याच विचारावरती फोकस करतो. आता जर तुम्ही घरातल्याच विचारावरती फोकस केला तर शंभर टक्के भांडणं होणार आणि जर तुम्ही कामावरतीच फोकस केला तर तुम्हाला वेळही मिळणार नाही. जरी आपल्या घरात कोणी भांडत असेल आपल्यासोबत तर आपण म्हणून ठीक आहे चला आपण उद्या बघूया. मी सोबत भांडायला लागले ना तर मी म्हणेल नाही नाही आता वेळ नाही आहे, आपण उद्याच बोलूया या विषयावरती. तर मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी असतात, ह्या सगळ्या गोष्टीकडे प्रत्येकाने जातीने लक्ष दिलंच पाहिजे आणि ह्या गोष्टी केल्याच पाहिजे. digital marketing हे शिकलंच पाहिजे. digital marketing हा एक आपल्या आयुष्याचा जसा मोबाईल हा पायाभूत माणसाची जीवनावश्यक गरज झालेली आहे, तसंच digital marketing ही एक जीवन आवश्यक गरज झालेली आहे. हे सगळं उदाहरण सांगायचं कारण एकच, तुम्ही म्हणाल मॅडम एवढं सांगायची गरज काय आहे. माझा उद्देश एवढाच आहे की माझं म्हणणे प्रत्येकाने समजून घ्यावं, प्रत्येकाने digital marketing शिकावं. Instagram, Facebook, WhatsApp, graphic designing, reels editing. मी इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत ना ते मी याच्यावरतीच टाकणार आहे की जेणेकरून तुम्हाला पेज कसं बनवायचं, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक लिंक कसं करायचं, अकाउंट हँडलिंग कसं करायचं, तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला हळूहळू हळूहळू शिकवणार आहे आणि तुम्ही नक्की शिकणार आहे. कारण बघा हिंदी वर्ग हा खूप सारा आहे की तो आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांचे स्वतःचं मार्केटिंग करत असतो आणि असे भरपूर माझ्याकडे केसेस आहे की मॅडम आम्ही दिल्लीवाल्यांकडे पैसे भरले आणि ते आमच्याकडे गेले. कितीतरी रोजची एक केस माझ्याकडे ते येतेच येते, यांनी फसवलं त्यांनी फसवलं. तुम्ही कुठलाही विचार करता पैसे कसे भरता, कसे त्यांना तुम्ही हायर करता का, आपण ते काय आपल्या महाराष्ट्रातले आहेत का, ते आपले मराठी आहेत का. एक वेळेस आजपर्यंत मी चार वर्ष झालं digital marketing करते, आजपर्यंत मी फक्त मराठी माणसांसाठीच करते आणि एकाही मराठी माणसाने आजपर्यंत मला फसवलेलं नाही. मी कितीतरी जणांना कोर्सेस दिलेले आहे, स्वतः शिकवलेले कितीतरी जण आहेत की ते माझ्याकडे शिकून गेलेत आणि स्वतःचं मार्केटिंग करतात ते. आणि त्या त्यांनी कोणीच असं नाही की त्यांनी आजपर्यंत मला फीज दिलेली नाही किंवा आपल्याला सपोर्ट केलेला नाही. आजपर्यंत असा एकही व्यक्ती भेटणार नाही. मग आपण दिल्लीवाल्यांकडे जातो, दिल्लीवाल्यांकडला पैसे भरतो आणि पैसे भरल्यानंतर ते आपल्याला काय करतात, हे कित्येक उदाहरण आहे की यांनी माझे पैसे उडवले, त्यांनी फोन नाही उचलला, त्यांना काही एक सिम फेकून दिला गेलं. तुम्ही काय दोन आणि तीन आणि पाच हजार भरले म्हणजे दिल्लीवाल्याला शोधायला जाणार आहे का? तिथे म्हणजे जाणार, तिकडे शोधायला जाणार, तिथे पाच हजार भरले, त्याला जायला यायला आणायला तिथे पाच दहा हजार रुपये घालवणार, ते किती मोठ्यात पडलं आपल्याला. तर मित्रांनो सांगायचा उद्देश असाच माझा आहे की तुम्ही दुसऱ्यांच्या वरती अवलंबून नका राहू, स्वतःचं मार्केटिंग स्वतःच करायला शिका. दुसऱ्यांच्या वरती अवलंबून राहायचं, मग त्यांनी द्यायचं आणि मग आपण खायचं, असं नाही. कोणावरती डिपेंड राहायचं नाही. आयुष्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट एकच आहे, कोणावरती डिपेंड राहायचं नाही. मग ते कोणत्याही बाबतीत असो, नोकरीच्या बाबतीत असो, पैशाच्या बाबतीत असो, खाण्यापिण्याच्या बाबतीत असो, प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट करताच आली पाहिजे. आपल्याला असं नाही की आपण महिला आहोत, पुरुष आहे म्हणून आपण हे काम का करायचं, ते का करायचं. जेवण बनवायचं आवडीने बनवा. जर तुम्हाला एखादी रेसिपी बनवावं वाटली ती तुम्ही आवडीने बनवा, घरात सगळ्यांना खाऊ घाला, ते महिला असो पुरुष असो. असं नाही की ते काम आम्ही का करू. तर प्रत्येक काम करताना हे आपण आनंदानेच केले पाहिजे. त्याच्या प्रत्येक कामामागे आनंद असतो. हे आपल्या लोक, आपली जी लोक आहेत ना, हे समजत नाही. पण खरोखर मी जेव्हा ज्यावेळेस मी ऑल इंडिया जेव्हा काम करते ना, त्यावेळेस मला कळतं की काही लोक माझ्याकडे विदेशातून पण येतात. पण त्यावेळेस जेव्हा ते इन्क्वायरी करत असतात ना, तर त्यावेळेस मला आहे ना, माझी एक सवय आहे की नेहमीच समोरच्याकडून आपल्याला काय शिकायला भेटेल, आपल्याला त्यांना अजून काय काय खोचून विचारायला मिळेल आणि ते आपल्याला काय काय सांगतील, ह्या सगळ्या गोष्टी मला त्या विचारायला नेहमी आयुष्यात मला आवडतात. ते म्हणाल, तुम्ही म्हणाल दुसऱ्यांची पंचायत, हा ठीक आहे, ती पंचायत ज्यावेळेस आपण करतो ना दुसऱ्यांची, त्याच्यामधून आपल्याला शिकायला भेटतं. कारण का की आपण त्यांना विचारतो ना क्वेश्चन, त्यावेळेस ते काही ना काही आन्सर देतात आणि त्या आन्सरमध्येच काही ना काही उत्तरं लपलेली असतात आणि ती असतात आपल्या आयुष्या निगडीत, आपल्या जे जीवना निगडीत. पण तेच आपल्याला समजत नाही. आपलं असंच आहे की आपल्याला एकदम अशी लाख रुपयाची नोकरी पाहिजे असं नाही मित्रांनो. आपण जर सुरुवातच झिरोतून केली ना, तर त्याचं कन्वर्ट करोडात होतं. त्या करोडात व्हायला वेळ लागत नाही, पण ते आलंच पाहिजे. आपण काय करतो, आपण असतो खिशामध्ये चारानं आणि दाखवतो बारानं आणि तिथे फसतो. पण ही जी गुजराती मारवाडी लोक आहेत ना, त्यांच्याकडे जेवढं आहेत ना तेवढंच ती दाखवतात. ते तेवढ्यातच ते म्हणतात स्वतःला की हा आम्ही सक्सेसफुल आहे. पण आपल्याकडे काय होतं, स्वतःही सक्सेस होत नाही आणि दुसऱ्यांनाही सक्सेस होऊन देत नाही आणि कोणाच्या बोलण्याकडेही कोणी लक्ष देत नाही, कारण कोणाला वेळच नाही मित्रांनो. तर मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचा उद्देश असाच आहे की तुम्ही जेव्हा इंस्टाग्राम वापरता, फेसबुक वापरता, यूट्यूब वापरता, आपण दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहतो, आपण दुसऱ्यांना फेमस करतो. का बरं? आपल्याकडे जे इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब वापरण्यासाठी बुद्धी आहे, आपल्याला व्हिडिओ पाहण्यासाठी बुद्धी आहे, आपल्याला ते पटण्यासाठी पण बुद्धी आहे. मग आपण स्वतःची बुद्धीचा वापरच का नाही करत?
का नाही करत सांगा बरं? मग तो कोणीही असो, नोकरदार असो किंवा मग कोणी शेतकरी असो किंवा मग स्टुडंट असो, महिला असो, का बरं? का आपल्याकडे कमी आहे? आपण काही सुंदर दिसायला नाहीये का? आपल्याला बोलायला येत नाहीये का? की आपलं शिक्षण नाहीये? कितीतरी महिला आहेत अशा की जे डबल ग्रॅज्युएट आहे, करत काहीच नाही, घरात ते फक्त मुलं, हीच आपली लाईफ. मैत्रिणींनो, आपली लाईफ सुधारा, त्याच्यासाठी ऑप्शन आहे. मला मी सांगते, माझ्या जीवनामध्ये आतापर्यंत एवढे चढ उतार झाले, एवढे स्ट्रगल मी केले, मला सांगणारं कोणीच नव्हतं. पण एनिवेज तुम्ही जर मला कुठलाही क्वेश्चन विचारला, मॅडम आम्ही नेमकं काय करू, आमचं शिक्षण झालंय, आम्हाला व्यवसाय सुचत नाही, नोकरी सुचत नाही, का सुचत नाही? आपण सुचू देत नाही. सुचण्याचे प्रकार आहेत, पण आपल्याला ते सुचवायचे नाही, आपल्याला पुढे घेऊन जायचे नाही, आपल्याला ते मोठे व्हायचे नाही, आपल्याला तिथेच राहायचे, तिथेच काम करायचे, बस, ह्याच्यावरती काहीच नाही करायचं. म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करते की मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही ऑनलाईन मध्ये या. मग काही असो, तुम्हाला जर मोटिवेट करायला येत असेल तुम्ही युट्यूबला चॅनल ओपन करा. तुमचं जर ग्रॅज्युएशन, शिक्षणाने सगळ्या गोष्टी होत नाहीये, तर त्याच्यासोबत आपल्याला नॉलेजची पण गरज आहे. कोणतीही गोष्ट करायची म्हटलं तर त्या गोष्टीचं नॉलेज असेल तर ती गोष्ट कधीच फसणार नाही. बिझनेस असो, संसारात असो, बाहेर असो, कुठेही असो, आपण फसणार नाही. तर त्याचं उदाहरण एकच आहे की आपण कुठेतरी स्वतःला कमजोर समजतो. नका समजू आपल्याला कमजोर, आपण कमजोर नाहीये. कसं कमजोर नाहीये? आपल्याकडे सगळं आहे, पण आपल्याला प्रॉपर गाईड करणार कोण नाहीये. आपल्या आयुष्यात आपल्याला कोणीतरी गाईड करणारं पाहिजे. जर आपल्याला कोणीतरी सांगितलं की बाबा ह्या रस्त्याने नको जाऊ, इथे कुठेतरी तू चुकणार आहे, तर त्या रस्त्याने खरोखर नका जाऊ आणि ज्या रस्त्याने जायचं आहे त्याच रस्त्याने जा. आपली जर संगत चांगली असेल, आपलं जर आपलं काम चांगलं असेल तर आपल्याला कोणीच नाही. ज्यावेळेस आपण गाडी घेऊन फिरतो ना, जे नाव ठेवणारे पण लोक म्हणतील अरे यार खरोखर माणूस मोठा झाला. आणि ज्या वेळेसच आपण तेच रस्त्याने चालतो ना, काय त्याच्याकडे तर बुद्धी चालते का, डोकं चालतं का डोकं, अशीच लोक हिनवत असतात. म्हणून ते न हिनवण्यासाठी आपल्याला पुढे जाण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. मग सगळ्यात सोपा मार्ग मी तुम्हाला का सांगते की हे एवढं सोपं आहे ना की अगदी कॉलेज स्टुडंटही करतील. असं नाहीये की कुठेतरी जा, मी म्हणत नाहीये की तुम्ही हे करा म्हणजे माझ्याकडे या आणि माझ्या कंपनीत इन्व्हॉल्व व्हा, असं नाही. तुम्ही स्वतःचं मार्केटिंग स्वतःच करायला शिका, मी असंच म्हणेल. स्वतःचा बिझनेस करायला शिका, स्वतः स्वतःच्या कंपनीचे मालक व्हा आणि मोठे व्हा. इथे आपल्याला कोणच थांबू शकत नाही. आपली बुद्धी आपण लोकांना नाही मोठे करायचे, आपण दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहून त्यांचं जे काही स्टेटस पाहून आपण त्यांना छान असं कमेंट करतो, त्याच व्यक्तीने आपल्याला कमेंट केली पाहिजे, त्याच व्यक्तीने आपल्याला मोठं म्हटलं पाहिजे. त्यावेळेस बघा किती प्राऊड फील होतंय, किती छान वाटतंय. तर असंच असतं मित्रांनो. तर याच्यामध्ये आपण स्वतःला कमजोर समजायचं नाही. तुम्ही नक्की माझ्याकडे ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती या आणि तुम्ही तुम्हाला हवं ते बिझनेस, तुम्हाला जो बिझनेस आवडतो त्या बिझनेस विषयी मला माहिती सांगा. मी तुम्हाला नक्की जे वाकड्या रस्त्याने जाण्याऐवजी चांगल्याच रस्त्याने जायला सांगेल. आणि जर तुम्ही स्वतः digital marketing शिकले तर स्वतःची एजन्सी तुम्ही स्वतः चालू करू शकता, प्रॉपर स्वतः digital क्रिएटर होऊ शकता, दुसऱ्यांचे अकाउंट हँडलिंग करू शकता, दुसऱ्यांना ग्राफिक बनवून देऊ शकता. प्लस त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला जर कुठे जॉब करायचा असेल तर आपण त्यांना जॉबही कसा करायचा, काय करायचं, कुठल्या कंपनीत करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपण माहिती करून देणार आहोत. जॉब करण्यापेक्षा मी तर जास्त फोकस बिझनेसवरतीच करणार, कारण का की मला जॉब करणं हे बिलकुल आवडत नाही, दुसऱ्यांचं गुलाम बनायला नाही आवडत मला. मग तुम्हाला तुम्ही कशाला दुसऱ्यांचे गुलाम बनणार सांगा बरं? तुम्ही का नाही digital क्रिएटर होणार? काय कमी आहे आपल्याकडे? तर मित्रांनो, ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, मी तुमचा जास्त वेळ नाही घेणार. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष द्या. तुम्ही digital विषयी जर तुम्हाला काही माहिती हवी असेल, तुम्हाला जर ॲडव्हर्टाईज करायची असेल किंवा जर ॲडव्हर्टाईज शिकायची असेल, माझा एकच हेतू आहे की आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीने digital क्रिएटर व्हावं आणि ते करूनच दाखवणार. नाही म्हटलं तरी जोपर्यंत आपण आपण जोपर्यंत सुरुवात करत नाही तोपर्यंत ती सुरुवात होत नाही. म्हणूनच तुम्ही पुढे या, स्वतःला सुधरा, सुरुवात करायला शिका आणि कुठेतरी आपण बिझनेस करून मोठं होऊ. चला मित्रांनो, तुम्हाला जर माझा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि आपली जी माहिती असणार आहे ती फक्त digital क्रिएट digital marketing विषयीच असणार आहे. मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पेज कसं बनवायचं किंवा मग कॅनवा ॲप कसं हँडलिंग करायचं, कॅनवावरती ग्राफिक कसं बनवायचं, कॅनवा हा खूप सोपा आहे, तर प्रत्येक त्याच्यावरती कंटेंट कसं टाकायचं, अशा भरपूर साऱ्या गोष्टी मी आपल्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला शिकवणार आहे एकदम क्लिअर.